Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीचे सृजनशील नेतृत्व श्री. विक्रमशिल कदम यांचा 27 जुलै अभिष्टचिंतन सोहळा. पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते माननीय श्री विक्रमबाबा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 25 ते 27 रोजी भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने पुसेसावळी जिल्हा परिषद गटात 10,000 झाडांचं वृक्षारोपण करण्यात येणार आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, खाऊ वाटप करण्यात येणार आहे. तरी दिनांक 27 जुलै रोजी पुसेसावळी येथे विविध विकास कामांचं भूमिपूजन व उद्घाटन सोहळा संपन्न होणार असून संध्याकाळी 6 वाजता पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेतृत्व माननीय श्री विक्रमबाबा कदम यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यास महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, कराड उत्तरचे नेते धैर्यशील दादा कदम, Republican Party of India Athawale गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड आदींसह पुसेसावळी परिसरातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित राहणार असल्याची माहिती विक्रम बाबा सोशल फाउंडेशन युवा नेते महेश पाटील यांनी दिली.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.